चाल बरं पोरी, आज करू चिवळाची भाजी. पोरी, गावठी भाजी आहे, खायला खूप थंड आहे. उन्हाळ्यात आवर्जून ही भाजी खाल्ली जाते. पहिले तर भाजी निवडून घ्यायची, नंतर मसाला वाटायला घ्यायचा. मसाल्यामध्ये लाल मिरची, लसूण, जिरं, मीठ घ्यायचं. आता घे दन दन वाटून. पोरी, तुझ्याकडे नसन पाटा तर मिक्सर मध्ये वाटा. लाल मिरच्या नसन घरी तर मिरची पावडर घ्यायचं. पोरी, चिवळची भाजी तू कधी खाल्ली का? आमच्या गावाला जास्त खातात चिवळची भाजी, तुमच्या गावाला खातात का? मसाला झाला वाटणं, घ्या काढून. आता गॅस चालू करा. गॅसवर ठेवा कढई. कढईत टाका तेल. तेल तपलं की दोन मोठे कांदे टाकायचे आणि कांद्याला चांगलं नटू द्यायचं. कांदा नटला की लगेच वाटलेलं वाटण टाकून द्यायचं आणि वरून हळद टाकायची. मसाला परतला की लगेच चिवळची भाजी वरून टाकून द्यायची. आता घ्या हलवून, करा इकडून तिकडून इकडून तिकडून करू करू भाजीला पूर्ण नरम करायचं आणि भाजी नरम झाली की वरून बेसन टाकायचं. भाजीत जेवढं बेसन मावन तेवढं टाकत राहायचं. एकदा सर्व बेसन टाकायचं नाही, दोनदा करून टाकायचं. जोपर्यंत बेसन सुक्क होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. बघ पोरी, इकडे लक्ष दे. जोपर्यंत बेसन दाणेदार बनणार नाही भाजीमध्ये तोपर्यंत ही प्रोसेस चालूच ठेवायची. बघतेस काय पोरी, ठोक एक लाईक. झाली चिवळची भाजी, घ्या खाऊन.